यानंतर आपण बघणार आहोत महात्मा ज्योतिबा ज्योतीराव फुले यांचे शिक्षण विषयकचे विचार. शिक्षणाच्या बाबतीमध्ये प्रचंड आग्रही असणारे हे समाजसुधारक, ज्यांच्यामुळे भारतामध्ये शिक्षणाला एक एक क्रांतिकारक क्रांतिकारक बदलाने एक वेगळं वळण मिळालं. कारण मगाशी मी मागच्या भागामध्ये मी महात्मा ज्योतिराव फुलेंनी जे काही सामाजिक कार्य जे प्रमुख आहेत त्यामध्ये सगळ्यात पहिलं कार्य कुठलं असेल ते म्हणजे अठराशे अठ्ठेचाळीस ला सुरू केलेली महिलांसाठीची पुण्यातली पहिली शाळा. विचार करण्यासारखा भाग आहे की आपल्याकडे या सगळ्या गोष्टी म्हणजे पन्नास टक्के लोकसंख्या स्त्रियांची जर मानली आणि त्यांना या शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम जी व्यवस्था जर करत असेल तर देश कसा सुधारेल किंवा विकसित होईल, हा विचार त्यावेळेला त्यांनी केला होता. म्हणजे ही गोष्ट करायची अठराशे अठ्ठेचाळीस म्हणजे किती पुरोगामी विचारांची ही मंडळी होती याचा याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येतो. आता एक गोष्ट लक्षात घ्या की त्या शिक्षणाच्या विचारामध्ये आपल्याला काय पाहायचंय, कारण आपल्याला विद्यापीठ स्तरावरच्या परीक्षेच्या माध्यमातून जेव्हा आपण त्याचा विचार करतो, खरं तर महात्मा फुलेंचं महात्मा फुलेंचा इतिहास खूप मोठा आहे, पण आपल्याला जो अभ्यासक्रमाच्या अनुषंगाने पाहायचा आहे तो या ठिकाणी आपल्या शिक्षणाचा विचाराचा भाग जर आपण बघितला तर त्यामध्ये शैक्षणिक विचारामध्ये सगळ्यात महत्वाचा भाग आहे तो म्हणजे शिक्षणाविषयीचं तत्वज्ञान त्यांनी मांडलं, ते आपण पाहणार आहोत. सक्तीचं प्राथमिक शिक्षण करण्यामध्ये जे आज आहे आपल्या घटनेमध्ये भारताच्या प्राथमिक शिक्षण जे सक्तीचं करण्यात आलंय, गव्हर्नमेंटने ते दिलं पाहिजे अशा प्रकारची जी सक्ती आहे त्याची पार्श्वभूमी ही ज्योतिराव फुलेंच्या या विचारामध्ये आहे. प्राथमिक शिक्षण हे म्हणजे वयोवर्ष बारा पर्यंत शिक्षण हे सरकारने सक्तीने दिलं पाहिजे, फुकट दिलं पाहिजे, ही भूमिका त्यांनी त्यावेळेला मांडली होती. त्याच्याचबरोबर शिक्षण व्यवस्थेमध्ये त्यावेळच्या त्यावेळच्या एकूण एकूण शिक्षण व्यवस्थेकडे बघून त्यांनी हा उपाय सांगितला होता की शक्यतो शिक्षक हा शेतकरी कुटुंबातला असावा. कारण आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की भारत खेड्यामध्ये राहतो, खेड्यामध्ये मोठी लोकसंख्या आहे, खेड्यातल्या शिक्षणाची दुरावस्था प्रचंड होती. तीच अवस्था शहरामध्ये होती. त्या त्या काळाचा विचार आपण जर केला तर अठराशे अठ्ठेचाळीसचा विचार आपण जर केला तर शहरात काय आणि ग्रामीण भागामध्ये काय, शिक्षणाची व्यवस्था सामान्यांसाठी फार दुरापस्त होती. अशा व्यवस्थेमध्ये शिक्षक कोण असावा या बाबतीमध्ये त्यांनी जो अंकुश ठेवलेला आहे याला कारण असं आहे की त्यावेळचा ब्राह्मण वर्ग जो शिक्षक व्यवस्थेमध्ये होता हे इतरांना तुच्छतेची वागणूक देणं किंवा अस्पृश्यांना त्यापासून बाजूला ठेवणं किंवा जाणीवपूर्वक एखाद्या घटकाला समाजातल्या बाजूला ठेवणं हा प्रकार होत होता आणि हे एकूण समाजाच्या विकासासाठी हिताचं नाही हे विचारात घेऊन त्यांनी हा मार्ग काढला की शिक्षक जर अशा प्रकारचा दुजाभाव करत असेल तर शिक्षण पूर्ण होणार नाही, शिक्षण व्यवस्था चालणार नाही. मग यासाठी त्यांनी हा विषय मांडला की शिक्षक मुळात शेतकरी असला पाहिजे. याचं कारण असं, शेतकरी शेती हा भारताचा कणा आहे, सगळेच शेतीशी निगडीत आहेत. मग शेतीतल्या व्यक्तीला माहिती आहेत शेतीतल्या माणसांच्या सगळ्या अडचणी. याशिवाय शिक्षक दुसरा आणखी कोण असावा तर अस्पृश्यांमधले शिक्षक असावे. ज्या लोकांना या व्यवस्थेपासून बाजूला ठेवण्याचा विषय त्यावेळेला होत होता, जर हीच मंडळी शेतकरी असेल किंवा अस्पृश्य असतील, हीच मंडळी शिक्षण व्यवस्थेमध्ये शिक्षक म्हणून पुढे जर आली तर ते आपलेपणानं आपल्या लोकांना पुढे घेऊन जाण्याकरता चांगली शिक्षण व्यवस्था चालवतील अशा प्रकारचा विश्वास त्यांना होता. आणि म्हणून त्यांनी शिक्षण व्यवस्थेमध्ये अस्पृश्य आणि शेतकरी हा आला पाहिजे, शिक्षक म्हणून त्यांनी त्याची भूमिका बजावली पाहिजे, हा आग्रह त्यांनी त्यावेळेला धरलेला होता. आणि मग पुढं कौशल्यवृद्धी अभ्यासक्रम, कौशल्यवृद्धी अभ्यासक्रम आज आपण जे म्हणतो की प्रत्येक आता नव्या शैक्षणिक धोरणामध्ये आपण सगळ्यांना माहिती आहे की पारंपरिक शिक्षणाबरोबर कौशल्य आधारित शिक्षण देण्याची व्यवस्था आता सुरू झाली. म्हणजे बीएच्या एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं की मला सायन्स मधला एखादा विषय घ्यायचा तर तो घेऊ शकतो, इंजिनिअरिंग मधला एखादा विषय तो घेऊ शकतो, त्याची कॅलिबर असेल तर. म्हणजे ही व्यवस्था प्रत्येक शिक्षण संस्थेने आता पारंपरिक शिक्षणाच्या पदवीबरोबर एक तरी वेगळी कौशल्य आधारित शिक्षणाची व्यवस्था त्या विद्यार्थ्याला करून द्यावी किंवा ते मुलांनी करावं, अशा प्रकारची व्यवस्था आता महाविद्यालयांना किंवा प्राथमिक शाळांना, माध्यमिक शाळांना ती सुरू झालेली आहे. सांगण्यात तात्पर्य काय, पण हे ज्योतिराव फुलेंनी त्या काळामध्ये हे स्पष्ट केलं होतं, जर आर्थिक विकासाला चालना द्यायची असेल तर जो रोजगार करणारा व्यक्ती आहे, जो मजूर आहे, हा हा कुशल असला पाहिजे, तर उद्योजक व्यवसाय चांगले चालतील. आणि हा विषय त्यांनी अठराशे पन्नासच्या दशकामध्ये हा मांडलेला पाहायला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे हा दूरदृष्टीचा विचार आपण जर केला त्यांच्या, तर प्रगल्भ प्रगल्भ बुद्धिमत्तेचा आणि विचारांची महामानव म्हणून त्यांचं त्यांची गणना केली जाते. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच त्यांना मुंबईमध्ये एका सार्वजनिक सभेमध्ये जनसामान्यांनी खरं तर अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये ज्योतिरावांना महात्मा ही पदवी सामान्यांनी दिली. म्हणजे एका सभेमध्ये लोकांनी सांगितले की नाही, तुमचं हे सगळं कार्य पाहता तुम्हाला महात्मा ही पदवी जनसामान्यांनी दिली.
तात्पर्य काय की या शैक्षणिक बाबींचा विचार आपण जर केला तर आपल्याला इथं कल्पना येते की शिक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांनी जो आग्रह धरला, मग त्या मुलींचं शिक्षण असेल, कौशल्याधारित शिक्षण असेल किंवा शिक्षण व्यवस्थेमध्ये कोण असावं, ती व्यवस्था वय वर्ष बारापर्यंत प्राथमिक शिक्षण फुकट आणि सक्तीचं करावं आणि ते सक्तीचं करत असताना परीक्षा घेतल्यानंतर मुलांना प्रेरणा मिळेल याकरता बक्षिसाच्या योजना सुरू कराव्यात, हा सगळा विषय हा त्यावेळेला ज्योतिरावांनी मांडला होता. याच्या पाठीमागचं तत्वज्ञान त्यांनी मांडलं होतं. आपल्या सगळ्यांना कल्पना आपण अनेकदा ऐकलेलं आहे ते. ज्योतिराव फुलेंनी शेतकऱ्याचा आसूड या त्यांच्या पुस्तकामध्ये हे म्हटलेलं आहे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली आणि नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणजे शिक्षण नसल्यामुळे झालं काय तर मती गेली म्हणजे बुद्धी गेली. बुद्धी नाही म्हटल्यानंतर म्हणजे बुद्धी नाही म्हटल्यानंतर नीतिमत्तेने तुम्ही वागणार नाही आणि नीतिमत्तेने जर वागलं नाही तर तुम्ही विकास करू शकणार नाही, म्हणजे गती गेली. आणि गतीविना जर तुमच्याकडे एका व्यवसायातून दुसऱ्या व्यवसायामध्ये किंवा आहे त्या व्यवसायामध्ये बदल करणं, काळानुरूप आपल्यामध्ये बदल घडवून आणणं, नवीन काहीतरी शिकणं हे होणारच नाही. ही गतीच तुम्हाला मिळणार नाही. आणि हे जर मिळालं नाही तर गतीविना म्हणजे ही जर गती मिळाली नाही तर त्याच्यामुळे त्याच्यामुळे तुम्हाला पैसा मिळणार नाही, म्हणजे वित्त गेले, गतीविना वित्त गेले. आणि मग पैसा नाही म्हटल्यानंतर मग व्यक्ती कुणीही असू द्या, कुठल्याही जातीचा, धर्माचा, पंथाचा असू द्या, पैसा नाही म्हटल्यानंतर त्याला हीनतेची, शूद्राचीच वागणूक मिळते. म्हणजे वित्ताविना शूद्र खचले. जे मुळातच ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत शिक्षणाची व्यवस्था पोचली नव्हती यांना त्या व्यवस्थेपासून बाजूला ठेवण्याचा प्रयत्न झाला, त्यांना या प्रवाहामध्ये आणलं पाहिजे, ही भूमिका ज्योतिरावांनी जी मांडली याच्यामध्ये वित्ताविना ह्या शूद्रांना शिक्षण नव्हतं म्हणून हे सगळं होत आलं. आणि इतके सगळे अनर्थ हे फक्त आणि फक्त अविद्येने, म्हणजेच काय, शिक्षणाशिवाय राहणाऱ्या समाजामध्ये हे सगळे अनर्थ आपल्याला पाहायला मिळतात. हे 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 तत्वज्ञान ज्योतिरावांनी शेतकऱ्याचा आसूड या ग्रंथामध्ये स्पष्ट केलं. हे प्राथमिक शिक्षण सक्तीचं असलं पाहिजे. शिक्षक मूलतः शूद्रांमधला किंवा अस्पृश्यांमधला किंवा शेतकरी असावा, हे जे विचार त्यांनी मांडले, कौशल्य आधारित शिक्षणाची व्यवस्था गरजेची आहे, हा सगळा महत्वाचा विषय हा त्यांनी मांडला. याच्याशिवाय उच्च शिक्षणाच्या उच्च शिक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांनी अतिशय परखड मत त्यावेळेला मांडलं होतं. आणि ब्रिटिशांनी भारतातल्या शिक्षण व्यवस्थेच्या संदर्भातले काय प्रश्न आहेत, काय समस्या आहेत हे जाणून घेण्याकरता हंटर कमिशनची नेमणूक केली होती आणि हंटर शिक्षण आयोगासमोर साक्ष देण्याकरता योगायोगानं ज्योतिरावांसारखा त्यांना संधी मिळाली, ही आपला अहोभाग्य. हंटर कमिशन पुढे शिक्षणाच्या संदर्भातली साक्ष देताना ज्योतिराव फुलेंनी जे मुद्दे मांडले हे फार महत्वाचे होते. त्यांचं असं म्हणणं होतं की नगरपालिका क्षेत्रामध्ये शाळा या नगरपालिकांनी स्वतःच्या खर्चाने चालवाव्यात, याच्याशिवाय शाळा आणि महाविद्यालय ही सरकारी नियंत्रणाखाली असली पाहिजेत. काय साक्षी दिली बघा. हंटर यंग कमिशन जे होतं, जे ब्रिटिशांनी भारतातली शिक्षण व्यवस्था डेव्हलप करण्यासाठी जे नेमलं होतं, त्याच्या पुढे भारतीयांमधल्या प्रतिनिधींमध्ये ज्योतिरावांचा समावेश होता आणि त्यांनी ही जी साक्ष दिली किंवा जो जो जे मुद्दे मांडले भारताच्या शिक्षण व्यवस्थेच्या संदर्भामध्ये, त्याचा पहिला मुद्दा होता तो म्हणजे शाळा आणि महाविद्यालय ही सरकारी नियंत्रणाखाली असली पाहिजे. याचं कारण काय, जर सरकारी नियंत्रणाखाली नसतील तर हे सामान्यांना शिक्षण मिळणार नाही, याचा सुद्धा बाजार होईल, ही भूमिका त्यांनी त्यावेळेला मांडली. दुसरा मुद्दा त्यांनी असं म्हटलं की महाविद्यालयांमधून दिलं जाणारं जे शिक्षण आहे हे खरं तर दैनंदिन जीवनामधल्या गरजा भागवण्याचं गरजा भागवायला ते समर्थ असलं पाहिजे. म्हणजे उच्च शिक्षण घेताना बी ए झाला, बी एस सी झाला, बी कॉम झाला, तर हे केल्यामुळे त्याला त्याच्या जीवनातल्या ज्या गरजा आहेत त्या भागवता याव्यात अशा पद्धतीचं शिक्षण त्याला मिळालं पाहिजे. म्हणजे त्याला त्या शिक्षणातून काम करता आलं पाहिजे, त्याला रोजगार तात्काळ उपलब्ध झाला पाहिजे, ही भूमिका त्यांनी त्यावेळेला मांडली. आणि याच्यासाठी त्यांनी असं म्हटलंय की या उच्च शिक्षणाबरोबर तांत्रिक आणि व्यवहार उपयोगी अभ्यासक्रमाचा समावेश हा त्या शिक्षण व्यवस्थेमध्ये असला पाहिजे. तांत्रिक आणि व्यवहार उपयोगी, व्यवहार उपयोगी म्हणजे समाजामध्ये तुम्ही जेव्हा जाता काम मागायला किंवा काम शोधायला, त्यावेळेला तुमच्याकडचं क्वालिफिकेशन हे समाजातल्या कामा, समाजातल्या म्हणजे उद्योग आणि व्यवसायांमधला, व्यापारांमध्ये ज्याची गरज आहे, ज्या तंत्र शिक्षणाची आवश्यकता आहे, ज्या व्यवहार ज्ञानाची आवश्यकता आहे, त्या गोष्टींचा समावेश हा त्या अभ्यासक्रमामध्ये असला पाहिजे. ही भूमिका त्यावेळेला ज्योतिरावांनी मांडली आहे. जो आता सुरू झालेला आहे म्हणजे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, ज्याला आम्ही नवीन शैक्षणिक धोरण असं म्हणतोय, ते आत्ता सुरू झालंय, पण हा विचार महात्मा फुलेंनी त्यावेळेला मांडला. आता हे दुर्दैव आपलं की आपण इतक्या बारकाईनं या महापुरुषांच्या विचारांकडे कधी पाहिलं नाही, हे आपलं दुर्दैव किंवा आपल्या आपण निवडून दिलेल्या सगळ्या व्यवस्थेचं ते दुर्दैव होतं, त्यांनी इतक्या बारकाईने त्या गोष्टींना प्राधान्य दिलं नाही. काही गोष्टी झाल्या निश्चितपणानं, परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, इथं ही जी बाब आहे, शाळा महाविद्यालय ही शासकीय नियंत्रणाखाली असावीत आणि त्याच्यामध्ये तांत्रिक आणि व्यवहार उपयोगी शिक्षण मिळावं, ही व्यवस्था त्यांनी त्यावेळेला सांगितली. पण आजही आमच्याकडे ही अशी सगळी प्रोफेशनल कॉलेजेस, ज्याला आपण म्हणूया प्रोफेशनल शिक्षण देणाऱ्या ज्या संस्था आहेत, ह्या खाजगी मालकीच्या आहेत आणि त्यामुळे सामान्यातला सामान्य मुलगा हा तिथे जाऊन शिक्षण घेऊ शकत नाही. ही ही भीती त्यांना त्यावेळेला वाटली होती, ती आज खरी ठरती आहे.
हा भाग आहे. पुढे कोणत्याही पातळीवरची शिक्षण व्यवस्था ही खाजगी यंत्रणेकडे देऊ नये हे त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं. मात्र आज बाकीचे प्रोफेशनल एज्युकेशन जे खाजगी व्यवस्थेकडे होतं ते तर सोडाच, पण आता अलीकडे महाराष्ट्रामध्ये प्राथमिक शिक्षण सुद्धा हे खाजगी कंपन्यांकडे हे हस्तांतरित करण्याचा घाट घातला आहे समाजाने. या बाबतीमध्ये आता तो काय विचाराने घातलाय याच्या बाबतीमध्ये चर्चा करण्याचं हे व्यासपीठ नाहीये, त्याची वेगळ्या ठिकाणी चर्चा होऊ शकते. मात्र त्यांनी ही जी भीती व्यक्त केली होती त्यावेळेला की सरकारी यंत्रणेशिवाय खाजगी यंत्रणेकडे शिक्षण व्यवस्था देऊ नये, याच्यामुळे समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत शिक्षण पोहोचणार नाही, ही भीती त्यांना त्या त्यावेळेला जी वाटत होती ती आज खरी ठरताना दिसतीये. त्याच्या पुढे त्यांनी असं सांगितलं होतं की उच्च शिक्षणाची व्यवस्था सगळ्यांना सुलभपणे सुलभपणे व्हावी अशा प्रकारची व्यवस्था असायला पाहिजे. त्याच्याशिवाय मागासवर्गीय समाजातील विद्यार्थ्यांना खास शिष्यवृत्ती दिल्या गेल्या पाहिजेत, ही सुद्धा भूमिका त्यांनी त्यावेळेला मांडली आणि आज त्या चालू आहेत आणि म्हणून त्या समाजातली त्या प्रवर्गातली मुलं आज शिकतायत. ही हे योगदान हे या महापुरुषांचं आहे. समाजातल्या या सगळ्या लोकांना उच्च शिक्षणाचा लाभ घेता यावा अशा प्रकारची भूमिका त्यांनी या हंटर यंग कमिशन पुढे मांडली होती. हा काळ जर बघितला, त्यांची त्यांची ज्याला म्हणून पुरोगामी दृष्टी जर आपण बघितली तर या लोकांना या लोकां या लोकांना महामानव का म्हटलं गेलं याचं उत्तर आपल्याला या ठिकाणी मिळतं. स्त्री शिक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांचा असणारा आग्रह, शिक्षणाचं अर्थकारण हेही त्यांनी मांडलेलं आपल्याला बघायला मिळतं. कारण शिक्षण झालं तर याचा सगळ्या स्तरावरती, धोरणात्मक पातळीवरती असेल, शेतकऱ्यांच्या शेती व्यवसायामध्ये असेल किंवा शेतीच्या उत्पन्नाबरोबर उत्पन्न उत्पन्नाबरोबर शेतीच्या उत्पादनाबरोबर इतर काही उद्योग सुरू करता येतील का ग्रामीण भागामध्ये, याच्यासाठी सुद्धा या कौशल्य आधारित शिक्षणाचा उपयोग होईल. अशा पद्धतीचं शिक्षणाच्या संदर्भातले विचार महात्मा ज्योतिराव फुलेंनी म्हणजे मांडले, ते खरोखर भारताला नव्हे तर जगाला एक दृष्टी, नवी दिशा देणारं ते विचार आहेत असं आपल्याला इथं म्हणावं लागेल. आपण या ठिकाणी थांबूया. पुढचा भाग हा पुढच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत.